पुणे येथील ग्लॅमर फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस सीझन वन ग्रँड फिनाले शोच्या यशस्वी आयोजक टीमची विशेष मुलाखत. पुण्यातील मागील काही दिवसांपूर्वी ग्लॅमर आयकॉनच्या टीमनं यशस्वी फॅशन शोचं आयोजन केलं होतं आणि या फॅशन शोला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला होता. या अनुषंगानं ग्लॅमर फॅशन आयकॉनचे शो डायरेक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, आयोजक मॉडेल काजल कोरडे, तन्वी मुळे, मनीषा पाटील, रुपाली मुळे आणि संपूर्ण टीमची मराठी नाईन न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत.
आपल्यासोबत मॉडेल आणि फॅशन शोचे आयोजन करणाऱ्या मॅडम आहेत. आपण त्यांचा परिचय घेणार आहोत.
नमस्कार, मी काजल कोरडे, ग्लॅमर फॅशन आयकॉन या सौंदर्य स्पर्धेची आयोजक, मॉडेल आणि फॅशन कोरिओग्राफर, पुणे येथून बिलॉंग करते.
एक मॉडेल आणि फॅशन शोच्या आयोजकापर्यंतचा तुमचा प्रवास कसा राहिला?
मॉडेलिंग या क्षेत्रामध्ये लहानपणापासूनच आवड होती. गेल्या एक वर्षापासून मी मॉडेलिंग या क्षेत्रात काम करत आहे आणि अ, अचानक अ, आमचे managing director glamour fashion icon या सौंदर्य स्पर्धेचे ज्ञानेश्वर चव्हाण या सरांनी अ, कल्पना सुचवली की आपण फॅशन शो ऑर्गनाईज केला तर कसं होईल. तर मग अ, विश्वास पटला की आपणही करू शकतो. आणि अ, सौंदर्य स्पर्धा ही फक्त सौंदर्याच्या मोजमापावर नाही, तर आपल्यातली कला, बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व अ, या सगळ्या उलगडण्याचा हा एक मंच असतो. आणि अ, विशेषतः ग्रामीण भागातील युवकांसाठी आम्ही तो मंच त्यांना उपलब्ध करून देत आहोत की त्यांनी त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करू शकतात. फक्त याच गोष्टीसाठी आम्ही फॅशन शो ऑर्गनाईज करायचं ठरवलं की असे हिडन टॅलेंट बऱ्याच जणांमध्ये असतात, पण त्यांना तो योग्य तो प्लॅटफॉर्म भेटत नाही.
नक्कीच.
तर फक्त त्या लोकांपर्यंत ही ही आमची संकल्पना पोहोचावी हाच आमचा हेतू होता यामागे. आणि अ, ती संकल्पना आम्ही अंमलात आणली आणि सीझन वन आमचा खूप छान प्रकारे सक्सेस झाला. सीझन वनला इतका छान रिस्पॉन्स आला की असं कुठल्याही शोला होत नाही की आम्हाला पुन्हा एकदा तुमच्या शोमध्ये पार्टिसिपेट करायचंय.
पहिलं पहिलंच.
म्हणजे की सीझन वन मध्ये आम्ही केलं, आम्हाला सीझन टू मध्ये पण करावं असं वाटेल. सो त्यांचा आम्हाला खूप छान प्रकारे रिस्पॉन्स भेटला आणि म्हणून आम्ही सीझन टू खूप लवकरच घेतोय.
तुमचा सीझन टू कुठे आणि कधी आहे याविषयी काय सांगाल?
सीझन टू आता सतरा ऑगस्टला आम्ही पुणे येथे घेत आहोत. सीझन टू मध्ये आम्ही एक युनिक थीम अशी करतोय की ट्रेडिशनल लुक, म्हणजे की अ, भारतामध्ये असणाऱ्या विविध राज्यांच्या नववधू आम्ही प्रेझेंट करणार आहोत. सो एक ट्रेडिशनल शो आम्ही करत आहोत.
भारतीय संस्कृतीचं दर्शन.
भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. Flix dot co dot in presents Glamour Fashion Icon या सौंदर्य स्पर्धेसाठी marathi nine news media partner आहेत. सो मी त्यांचे मनापासून धन्यवाद करू इच्छिते.
नमस्कार, आज आपण पुण्यामध्ये आहोत. आपल्यासोबत आहेत यवतमाळचे सुपुत्र की त्यांनी पुण्यामध्ये येऊन अनेक फॅशन शोचं जे आयोजन केलेलं आहे, यशस्वीरित्या त्यांनी हा फॅशन शो सुद्धा अ, पार पाडलेले आहेत. या विषयावर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गोविंद चव्हाण, राहणार मेट, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
अ, तुम्ही पुण्यात कधी आलात आणि फॅशन शोच्या संदर्भात तुम्हाला या विषयावर आवड कशी निर्माण झाली?
मी अ, पुण्यात आहे ना दोन हजार नऊमध्ये आलो होतो. एक रिटेल लाईनिंगमध्ये मी जॉब वगैरे करत होतो.
हं.
पण या फॅशन शोचं मी एक दोन आहे ना जे रॅम्प वॉक वगैरे असतात ते बघितले ॲज अ प्रत्यक्ष टी व्हीमध्ये.
हं.
जस्ट मला पण असं वाटलं की बुवा आपण पण या फील्डमध्ये आहे, आपण ॲज एक डिझायनर आहे.
यावं. हं.
मग एक आपली पण इच्छा असते की माणसाची आपलं पण कुठंतरी नाव व्हावं, की आपण केलेले डिझाईन हे मॉडेल लोकांनी घालून आहे ना स्टेजवर रॅम्प वॉक वगैरे करावं. तर मग त्या उद्देशाने मी या इंडस्ट्रीजमध्ये वगैरे आलो. तर जे माझं मागचं सीझन वगैरे झालं होतं ग्लॅमर फॅशन क्वीनमध्ये सीझन वन, मी एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉलमध्ये शो वगैरे घेतलं होतं.
हं, हं. हं. हं.
त्या शोमध्ये मी खूप सारे वेगवेगळे डिझायनिंग वगैरे पण आउटफिटचे वगैरे केले होते.
हं.
तर ते आउटफिट वगैरे दिले, तर साक्षात वगैरे मॉडेल लोकांनी वॉक वगैरे केले. ते प्रत्यक्ष बघून मी खरंच खूप हॅपी वगैरे झालो त्या क्षणी.
यवतमाळ सारख्या जिल्ह्यात येऊन आणि पुण्यासारख्या ठिकाणी अ, काय अडचणी वगैरे आल्या का तुम्हाला या क्षेत्रात?
नाही, या क्षेत्रात आहे ना असे खूप काही अडचणी वगैरे येतात की आपण आहे ना सर्वसाधारण जर खेडेगावातून बिलॉंग वगैरे करत असाल तर पुण्यासारखी ही एक खरोखरच खूप मोठी सिटी आहे. पुण्यामध्ये पुण्यामध्ये आपल्यापेक्षा खूप टॉपचे वगैरे डिझायनर वगैरे असतात.
नक्कीच.
मग आपण काय केलंय की बुवा जस्ट एक आपलं जे प्रामाणिकपणा आहे ते आपला स्वभाव वगैरे त्या उद्देशाने मी जे मॉडेल वगैरे त्यांच्यासाठी आउटफिट डिझाईन वगैरे केले होते ना, तर ते खरोखरच एक एक दोन मॉडेलला वगैरे अगोदर मी आउटफिट स्टिच करून दिलं होतं. तर मॉडेलने वगैरे त्याच्यावर शूट वगैरे केलंय. शूट केल्यानंतर ते मॉडेलकडून मला रिस्पॉन्स वगैरे चांगला मिळाला.
या क्षेत्राचा तुम्हाला याच्या अगोदर काही अनुभव होता?
हो, या क्षेत्रात थोडंफार अनुभव होता. मी जस्ट फर्स्ट टाइम वगैरे बेंगलोरला वगैरे गेलो होतो.
हं.
तर तिथं फॅब्रिकेशनची एक डेल म्हणून कंपनी होती मोठी. त्या कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग वगैरे व्हायचे वेगवेगळे टी शर्ट वगैरे, शर्ट वगैरे, पॅन्ट, शर्ट, घागरा, साडीज वगैरे असे वेगवेगळे आउटफिट वगैरे तिथं स्टिचिंग करत होते.
हं. हं.
त्या क्षणी मी ब फर्स्ट टाइम बघून तिथं मला वगैरे खूप साऱ्या गोष्टी शिकायला वगैरे मिळाल्या. मग जस्ट वगैरे एका जो डिझायनर होता तो म्हणला की सर तुम्ही आहे ना खरोखरच तुमचं आहे ना हे टॅलेंट वगैरे खूप छान आहे, तर हे फर्स्ट टाइम तुम्ही माझ्याकडून आहे ना फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही एक फॅब्रिक घेऊन जा म्हणलं, आणि ॲज अ त्याच्यावर तुम्ही डाईंग वर्क करा आणि एक डिझाईन वगैरे तयार करा म्हणलं. तर मी जस्ट तो डाईंग वगैरे वर्क वगैरे करून आणले, डिझाईन वगैरे तयार केले. डिझाईन तयार केल्यानंतर एका मॉडेलला दिले, मॉडेलने शूट वगैरे केले. तर तो खरोखरच मी अप्रतिम आउटफिट वगैरे स्टिचिंग केलं.
आपल्यासोबत सौंदर्य स्पर्धेची आयोजिका आहे, आपण तिचा परिचय घेणार आहोत.
नमस्कार, मी तन्वी संतोष मुळे, राहणार पुणे येथे. मी फॅशन मॉडेल आणि ऑर्गनायझर आहे. आम्ही Glamour Fashion Icon season one organize केला होता. त्याच्यामध्ये मी ऑर्गनायझर होते, काजल कोरडे म्हणून ऑर्गनायझर होते आणि ज्ञानेश्वर चव्हाण म्हणून शो डिरेक्टर होते. हा शो आम्ही एक जून ह्या दिवशी ठेवला होता. एल्प्रो सिटी स्क्वेअरमध्ये हा शो पार पडला. कंटेस्टंटचा काउंट अक्रॉस फिफ्टीपर्यंत गेला होता आणि आमचा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. आम्हाला सुद्धा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. आम्हाला खूप काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, माणसं नवीन भेटली, नाती जोडली गेली. खूप सुंदर वाटलं आम्हाला हा एक्सपिरियन्स करून. मॉडेल्सला सुद्धा आम्ही खूप काय काय गोष्टी प्रोव्हाइड केल्या होत्या. त्याच्यानंतरून आमच्या मॉडेल्स खूप लांबून सुद्धा आल्या होत्या. काही काही नाशिकवरून, मुंबईवरून, जम्मू काश्मीर इथून सुद्धा आलेल्या होत्या. अशा रीतीने हा शो पार पडला. खूप छान वाटलं. आमची ग्रुमिंग सिक्स्टीन्थ ऑगस्टला होणार आहे. ग्रुमिंगच्या दिवशी आम्ही मॉडेल्सला टी शर्ट्स प्रोव्हाइड करणार आहोत, ब्रेकफास्ट प्रोव्हाइड करणार आहोत आणि कोरिओग्राफी वगैरे सगळे आमचे ट्रेडिश प्रोफेशनल ग्रुमर्सकडून केली जाईल. सेवन्टीन्थ ऑगस्टला फिनाले आहे. त्या दिवशी आम्ही मॉडेल्सला मेकअप, फोटोशूट, आउटफिट्स, त्याच्यानंतरून लंच ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना क्राउनिंग करणार आहोत. लाईक विनर्ससाठी डिफरंट क्राउन्स आहेत आणि सब टायटल्स ही सर्वांना आहेत. त्याच्यामध्ये क्राउनिंग होईल, सब टायटल्स दिले जातील, सॅश दिला जाईल, क्राऊन सर्टिफिकेट सगळं तुम्हाला दिलं जाईल. प्लस मॉडेल्सला आम्ही मॅगझिन शूटमध्ये काम करण्याची सुद्धा अपॉर्च्युनिटी देणार आहे व वेब फिल्म झाले, त्याच्यानंतर शॉर्ट फिल्म झाले, ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना पार्टिसिपेट करण्याची एक आम्ही अपॉर्च्युनिटी देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी मीनाक्षी पाटील. ग्लॅमर फॅशन सीझन वन हे आत्ताच अ, नुकतंच अ, खूप छानरित्या पार पडले आहे आणि ग्लॅमर सीझन टू आता लवकरच येणार आहे. जसं सतरा ऑगस्टला त्यांचं शो आहे. मी पहिल्या शोमध्येही सपोर्टिंग पार्टनर म्हणून त्यांना सपोर्ट केला होता आणि सेकंड सीझनलाही मी सपोर्टिंग पार्टनर म्हणून आहे. ज्ञानेश्वर चव्हाण सर यांनी हा शो ऑर्गनाईज केला आहे. तन्वी मुळे ही आणि को- काजल कोरडे ह्या त्यांच्या डायरेक्टर आहेत. इतक्या सुंदररित्या यांनी हा शो पार पाडला आहे की सेकंड सीझनसाठी कंटेस्टंटनी स्वतःहून कॉल करून त्यांनी स्वतःची एंट्रीज करून घेतली आहे. इतक्या सुंदररित्या पहिला शो हा खूप छानरित्या पार पडला आहे. खूप वेगवेगळे कंटेस्टंट आले होते, वेगवेगळ्या राज्यातून आले होते. त्यांनी इतका छान सपोर्ट दिला आणि इतक्या सुंदर दिसत होत्या आमच्या मॉडेल की एखाद्या सौंदर्यवतीलाही लाजवाव्या इतक्या त्या सुंदर आणि अप्रतिम दिसत होत्या. आणि त्यांचं ते सौंदर्य बघून आता पुढच्या शोसाठी इतकी छान नाव नोंदणी झाली आहे की स्पीडने आजपर्यंत चाळीस कंटेस्टंटनी नोंदणी केली आहे आणि भरपूर कॉल मेसेजेस येत आहेत आणि लवकरच ऐंशीचा आकडा तर नक्कीच गाठणार हे हा माझं बिलकुल शंभर टक्के मला असं वाटतंय. आणि हा शो अजून चांगल्यारीत्या आणि यापुढेही चांगल्यारीत्यानेच व्हावा ही माझी अपेक्षा आहे. त्यांना शुभेच्छा.